भुसावळ तापीपुलावरती सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दोन टू व्हीलरचा समोरासमोर येऊन भीषण अपघात झाला. यात भुसावळ येथील विनायक कॉलनीमधील दाम्पत्य प्रभाकर पाचपांडे आणि नलिनी पाचपांडे हे कासव्याजवळील कठोरा या गावामध्ये गीता वाचन करण्यास जात होते. तर अकलूज या गावाकडून कासव्यातील मच्छीमार व्यवसाय करणारे ज्ञानेश्वर कोळी हे तापी नदीवरती मासोळी पकडण्यासाठी जात होते. या दोघांच्या टू व्हीलरचा समोरासमोर येऊन अपघात झाला. या अपघातामध्ये भुसावळ येथील प्रभाकर पाचपांडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर नलिनी पाचपांडे आणि ज्ञानेश्वर कोळी यांना जबर दुखापत झालेली आहे. या दोघांनाही तात्काळ जळगाव येथील रुग्णालयात हलविण्यात आलेले असून हा अपघात एवढा भीषण होता की हे तिघही मंडळी रस्त्यावरती वेगवेगळ्या दिशेने फेकली गेलेली होती. ही घटना बघताच राहुल नगर येथील देवदूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागरिकांनी यांना तात्काळ रिक्षामध्ये टाकून रुग्णालयाकडे रवाना केले.
घटना कुठे घडली आणि कशी घडली?
हे तापीपुरा तापी नदीपाशी झाली त्या घटना ते आमना सामना. हे काही कासवाचं काही काही भुसवडचं असं असं माहिती पडली आम्हाला. अजून काही बाकी एकदम डिटेल नाही आहे. म्हणजे आता आम्हाला पडलं आम्हाला लोकांना सांगलं असं आहे ते आधार कार्ड पाला मी बटवा पाला तसं आम्हाला समजलं. अजून काही डिटेल मालूम नाही. अजून काही जसं झालं ॲक्सिडेंट तसं आम्ही तसं पाहिलं, त्यांनी उसवले, त्यांनी गाडीत टाकला. तसं बाबा एकदम सिरियस एक माणूस तरी त्या जागा एकदम खतम गेला माणूस तरी.
शुभम भीमराव वानखेडे.
कशी झाली घटना नदीवरती?
हे दोन्ही तिकडनं एक गाडी होती पुलाकडनं, एक इकडनं येत होती भुसावळून. ते दोन्ही टक्कर झाली, ते लोकांना मारण बसला त्यांना, दोघे जखमी झाले.
हं. बर बर तिच्यामध्ये कोणी वारला तिच्यामध्ये?
तिच्यामध्ये एक म्हातारा वार गेलेला आहे, तो सिव्हिलला ॲडमिट आहे.
एक ऑन the spot गेलेला आहे. बर, बाकी नाव वगैरे कळलं का?
तिथं आम्ही भरती करून आलो त्यांना. ते टाका नाही, नाव वगैरे काहीच कळलं नाही त्यांचं.
यातच भुसावळ येथील नगरसेवक नितीन धांडे हे आपल्या कुटुंबियांसह तापी पुलावरून भुसावळकडे येत असताना त्यांनी ही घटना बघताच माणुसकीच्या नात्याने रुग्णालयातील डॉक्टरांना तात्काळ पाचारण केले. अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांना ही घटना कळविण्याचे तात्काळ काम केले. पाचपांडे यांच्या परिवारातील दोन मुलांपैकी एक मुलगा अमेरिकेला तर एक मुलगा नाशिकला असून त्यांची मुलगी ही भुसावळला असते. तिला या घटनेची माहिती मिळताच तिने रुग्णालयात हंबरडा फोडला. यावेळी तिचे सांत्वन करण्यासाठी आणि पुढील मदतीसाठी भुसावळ येथील नगरसेवक नितीन धांडे, पिंटू कोठारी, भीमा कोळी यांच्यासह कुणाल हॉटेलचे युवा आंबोले, अरुण मोरे व नवरत्न मंडळाचे अध्यक्ष गिरीश अत्तरदे, मंगेश पाटील यांनी मदत केली. तर राहुल नगर येथील नागरिकांनी वेळोवेळी समय सूचकता पाहून मदतीस धावून जात असल्यामुळे या सर्व नगरसेवकांनी त्यांचे कौतुक.